होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
थोडे असे व्हा म्हणजे दिसत.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
नमस्कार, आम्ही भी.रा खटोड कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी आपल्या सर्वांसमोर एक पथनाट्य सादर करत आहोत आणि पथनाट्याचा विषय आहे मतदान जनजागृती.
काका चला, काकू चला, आजी आजोबा तुम्ही पण चला. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान म्हणजे काय हो ताई? अहो ताई, मतदानाच्या वेळी जे लोक बसलेले असतात ते आपल्या बोटाला शाई लावतात ना, त्याला लोकशाही म्हणता.
नाही नाही, मी सांगते. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही.
मतदान करायला जाऊया, हो जाऊया, मतदान करायला जाऊया.
आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया हो.
लग्नाचं काय विचार म्हणते माझी आई, लग्नाचं काय विचार म्हणते माझी आई. बाई, हा काय प्रकार? 18 वर्षाची सगुणा, 18 वर्षाची झाली सगुणा. अहो धनी, अहो धनी, इच लगीन कराना, इला नवरा बघाना. हो हो, आपली सगुणा 18 वर्षाची झाली, लग्नाचं काहीतरी बघायला पाहिजे ना.
काय ग सुभद्रे, पोरगी 18 वर्षाची झाली वय, बिग्नाची आहे की नाही? हो आजी, इतक्या लवकर घाई कशाला? आताच 18 वर्ष झाली, आधी यादीत नाव तर नोंदवा.
मतदान यादीत नाव नोंदवून तरी काय फायदा होणार आहे?
हो काकू, निवड हक्काचे व कर्तव्याचे प्रदर्शन आहे. तसं न केल्याने आपल्या कर्तव्याचे पालन होणार नाही आणि मग आपल्या समस्या कोण सोडवणार?
हो, तुझे म्हणणे पटले, पण यादीत नाव नोंदायचं कसं? आणि मतदान प्रक्रियेविषयी मला काही माहिती नाहीये.
अगं, जवळच्या तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाशी संपर्क कर. तिथे जाऊन तुझ्या नावाची नोंदवणी कर. आणि हो, त्यावेळेस जवळ ओळखपत्र असणं गरजेचं आहे बरं का. आली तर तिथले BLO आहेच की तुला मदतीला.
आणि मतदान कोणाला करायचे?
उमेदवाराची पार्श्वभूमी तपास, त्याने केलेल्या आश्वासनांची तुलना कर आणि योग्य उमेदवाराला तुझे मत दे.
हो हो, आम्ही आमच्या सगुणाचं नाव आजच मतदार यादीत नोंदवू. चला तर मग, आधी लग्न मतदानाचं, नंतर आमच्या सगुणाचं. स्वस्ती श्री गणनायक गजमुख, मतदान करू आपण. आली शुभघटिका मतदानाची जवळी, लोकशाहीच्या नगरी. झाले वयवर्ष 18 पूर्ण, मतदानाचे या लवकर. योग्य उमेदवार देऊ निवडून. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया हो.
आपण मतदान केलेच पाहिजे.
कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करणे गरजेचेच आहे.
तुमचे मत बहुमूल्य आहे, त्यांना पैशांच्या भावात विकू नका.
जे कर्तव्यदक्ष नागरिक आहेत ते मतदान करायला कधीच चुकत नाही.
बघा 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 बघा, माझ्या बोटात जादू आहे.
बोटात जादू आणि ती कसं काय?
थांबा, सांगते. जसं भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या एकाच बोटावरती अवघा गोवर्धन पर्वत उचलला होता, त्याचप्रमाणे माझ्या एका बोटाने मी महाराष्ट्राचे शासन घडवू शकते. योग्य उमेदवाराला मत देऊन आपल्या देशाचा, राष्ट्राचा आणि संपूर्ण गावाचा विकास साधू शकते. त्यामुळे योग्य उमेदवाराला मतदान आपण केलेच पाहिजे. जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया हो.
नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा.
तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत.
एका एका मताने बनते सरकार, म्हणून तुम्ही तुमचे मत नका करू बेकार. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. आम्ही सादर केलेल्या या मतदान जनजागृती पथनाट्यातून तुम्ही नक्कीच बोध घ्याल आणि योग्य उमेदवाराला आपले बहुमूल्य असे मत द्याल असा आशावाद व्यक्त करते. धन्यवाद.